अनिल पाटील.
तो एक मारे बुरंबालचा
एकच चांगला कॅच घेतला.
यावेळेस ऑन साइडला बिग हिट केलाय. या स्पर्धेचा महाअंतिम मुकाबला आपण पाहतोय. फायनलचा मॅच, फायनलचा थरार मैदानाच्या आतमध्ये. अर्थातच अनिल पाटील वाई चषक 2025 पर्व दुसरेचा हा फायनलचा सामना. एका बाजूने गजापूर 11 गजापूर संघ, तर एका बाजूने श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब म्हाळसवडे संघ. धावफलकावर धावा लागले 2. अंतिम आणि पहिलं आणि अंतिम षटक डॉट येतोय. मिस टायमिंग शॉट. यावेळेस मात्र विकेटचं नक्कीच होतं पतन. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो गजापूर संघाला. Vikrant back to dugout. Bapu Naveen batsman. सागर नक्कीच स्ट्राईक पासून थोडासा वंचित आहे, कारण सागरने स्ट्राईक घेणं हे देखील महत्वाचं होतं पहिल्या चेंडू पासून. इथे मात्र विकेट सॅक्रिफाईस सागरवर नक्कीच जबाबदारी असेल यावेळेस.
अरे त्याला कशाला होणार, वाईट पडला तर.
यावेळेस मात्र फटका चांगला आहे आणि हा षटकार देखील आपण पाहणार आहोत का? निर्णय आमच्यापर्यंत कळवतील. दरम्यान आला हा दर्जेदार षटकार शेवटच्या चेंडूवर. सागरला स्ट्राईकवर राहणं देखील गरजेचं होतं. पहिल्या चेंडूपासून स्ट्राईक सागरकडे असती तर या सामन्याचं चित्र काही वेगळं असतं, धावफलकावर धावा काही वेगळ्या असत्या. हे मात्र जर तर याला खूप अंतर असतं क्रिकेटमध्ये. धावफलकावर धावा लागलेत 8-9 धावांचं टार्गेट. 6 चेंडू आणि 9 धावांची गरज विजयासाठी.
सांगतो की मी, अमोल आणि नितीन बॅट्समन आहेत आणि बॉलर असणार तो सागर.
ही तिघ नावं पण नाही बदलायला पाहिजे. एक डॉट 6 बॉल 2 बॉल.
हाय ए ए किती रन झाल्या? 9 का आहे ना? एक देत नाही ते.
चला सामना चालू करायचा विनंती असेल. या स्पर्धेतील सेमीफायनल आपण पाहिले गेले तर फायनलचा सामना, फायनलचा थरार, दोन सेमीफायनलिस्ट गजापूर आणि मासवडे संघ जाऊन पोहोचले या स्पर्धेच्या फायनल फेरीमध्ये. प्रथम फलंदाजी करताना गजापूर संघाने 8 धावा धावफलकावर लावल्या, 9 धावांचा टार्गेट सेट केलंय. अमोल आणि नितीन दोन्ही मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहे. या 9 धावा चेस करण्यासाठी, त्या 9 धावा डिफेंड करण्यासाठी गोलंदाज सागर कोटकर हा देखील सज्ज आहे. पहिला चेंडू इथे मात्र वाईड हाताळलाय, वाईड घोषित केला आणि वॉर्निंग देखील दिली गेली आहे गोलंदाज सागर याला. चला मासवडे डगआउट मध्ये थोडासा शांतता राखायची आहे. नेक्स्ट बॉल फुल टॉस चेंडू नो घोषित केलाय, चुकीला माफी नाही आहे, चुकी घडली आहे आणि इथे मात्र नो प्लस 6 षटकार आलाय, 7 धावा मिळतील. स्कोर लेवल 8 धावा धावफलकावर लागल्यात. स्कोर लेवल एका धावेची गरज.
वाईट टाकेल. संपला विजय, जिंकली मॅच.
मी काय म्हणतोय, ते इथं बेस्ट क्षेत्ररक्षण ते.
आणि यावेळेस मात्र सामना होतोय फिनिश. अर्थातच या स्पर्धेचा अनिल पाटील भाई चषक 2025 पर्व दुसरा रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरला श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब म्हाळसावडे संघ. कॉंग्रॅच्युलेशन म्हाळसावडे संघ.